नमस्कार. आज आपण जरा एका वेगळ्या पण महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. EckhartTolle यांचं आत्ताची शक्ती किंवा the power of now. यातला मुख्य विचार आहे की वर्तमानात कसं जगायचं.
हो, कारण आपलं बरचसं दुःख म्हणजे ते भूतकाळात अडकल्यामुळे किंवा भविष्याची उगाच चिंता केल्यामुळे येतं असं टोल म्हणतात.
अगदी. तर आज आपण हेच बघूया की हे जे काही मानसिक ओझं आहे ते बाजूला कसं सारता येईल आणि फक्त फक्त आत्ता ह्याच क्षणात कसं जास्त जागरूक राहता येईल.
आणि हे खूप महत्वाचं आहे, कारण हे पुस्तक आपल्याला दाखवून देतं की अनेकदा आपलंच मन कसं आपल्या त्रासाचं कारण बनतं. गंमत म्हणजे खरी शांतता किंवा स्वातंत्र्य हे कुठेतरी भविष्यात नाहीये, तर ते आत्ता इथे वर्तमानात पूर्णपणे हजर राहण्यात आहे.
हम्म.
आणि त्यांची पहिली कल्पनाच खूप म्हणजे खूप विचार करायला लावणारी आहे. आपण आपलं मन नाही. म्हणजे डोक्यात तर सतत विचार चालू असतात, पण आपण ते विचार नाही आहोत. आपण त्या विचारांच्या मागे असलेली ती जागरूकता आहोत, त्यांना पाहणारे.
बरोबर. साक्षी भाव.
आणि याची सुरुवात कशी करायची, तर आपल्या डोक्यात येणाऱ्या विचारांना फक्त बघायचं, जजमेंट न करता. म्हणजे हे चांगलं, हे वाईट असं काही नाही, फक्त निरीक्षण करायचं. जणू काही आपण आपल्याच डोक्यातला आवाज ऐकतोय.
अच्छा.
आणि इथेच मग वर्तमानाचं महत्त्व अजून स्पष्ट होतं. भूतकाळात काय चुकलं याचा विचार किंवा पुढे काय होईल याची काळजी, हे दोन्ही आपल्याला आत्तापासून दूर नेतं.
हम्म. बरोबर.
आणि जीवन तर फक्त ह्याच क्षणी आहे.
खरंय.
टोल म्हणतात तसं की खोलवर समजून घ्या की तुमच्याकडे फक्त हा वर्तमान क्षणच आहे. बाकी सगळं एकतर आठवण आहे, नाहीतर कल्पना.
पण ह्या वर्तमानात टिकून राहण्यात एक अडथळा येतो ना. त्यांनी दुःख शरीर किंवा पेन बॉडी असं काहीतरी म्हटलंय. मला ती कल्पना खूप पटली. म्हणजे भूतकाळातल्या ज्या काही न सुटलेल्या, दाबलेल्या वेदना आहेत, त्यांचे एक ऊर्जा क्षेत्र बनतं जणू.
अगदी. आणि जेव्हा आपल्याला काहीतरी लागतं, म्हणजे भावनिकदृष्ट्या आपण डिस्टर्ब होतो, तेव्हा हे झोपलेलं दुःख शरीर जागं होतं आणि मग आपली प्रतिक्रिया त्या परिस्थितीच्या मानाने खूप जास्त तीव्र असते.
हो हो, असं होतं खरं. मग यातून बाहेर कसं पडायचं?
टोल या सांगतात की त्या वेदनेला फक्त पाहायचं, प्रतिकार नाही करायचा. ती जशी आहे तशी तिला जागा द्यायची, तिला स्वीकारायचं.
स्वीकारायचं म्हणजे सहन करायचं?
नाही, स्वीकार म्हणजे सहन करणं किंवा हार मानणं नाही. स्वीकार म्हणजे त्या क्षणी जी भावना आहे तिला विरोध न करणं. जेव्हा आपण तिला फक्त पाहतो, तिच्याशी एकरूप होत नाही, तेव्हा तिची पकड सैल होते, तिची ऊर्जा कमी होते.
अच्छा, म्हणजे निरीक्षणानं ताकद कमी होते तिची.
बरोबर. आणि ह्या दुःख शरीराशी जोडलेला असतो तो आपला अहंकार, इगो.
हो, इगो. म्हणजे मनानं तयार केलेली आपली एक खोटी ओळख, जी कशावर तरी आधारलेली असते. आपलं पद, नाव, शिक्षण, काय दिसतो आपण, आपली मतं.
अगदी. आणि अहंकार सतत तुलना करत असतो, स्वतःला इतरांपेक्षा वेगळं, चांगलं किंवा मग कमी लेखत असतो.
हम्म.
कुणी आपल्या मताला विरोध केला की लगेच बचावात्मक होणं हा अहंकाराचाच खेळ असतो बहुतेक वेळा.
हो ना, अहंकार भूतकाळ आणि भविष्यात जास्त रमतो. त्याला वर्तमानाची भीती वाटते, कारण वर्तमानात स्वतःला सिद्ध करायला वाव नसतो. टोल म्हणतात की या खोट्या मीपणाच्या पलीकडे जाऊन आपल्या खऱ्या अस्तित्वाला जाणणं महत्वाचं आहे. खरी शांतता तिथेच आहे.
आणि हे सगळं जिथे एकत्र येतं तो मुद्दा म्हणजे स्वीकृती, ॲक्सेप्टन्स. म्हणजे जी परिस्थिती आहे किंवा ज्या भावना आहेत त्यांच्याशी उगाच मानसिक युद्ध न करणं.
हो.
आतून विरोध न करणं. मला वाटतं हे सगळ्यात अवघड असेल करायला.
असू शकतं सुरुवातीला, पण खरी शक्ती इथेच आहे असं टॉल म्हणतात. कारण आपण जितका विरोध करतो तितकं दुःख वाढतं. स्वीकृतीमुळे आपण परिस्थिती जास्त स्पष्टपणे बघू शकतो आणि मग काय योग्य कृती करायची ते ठरवू शकतो.
म्हणजे स्वीकृती म्हणजे निष्क्रियता नाही.
अजिबात नाही. उलट ती योग्य कृतीसाठीची पहिली पायरी आहे. आणि हे सगळं रोजच्या जगण्यात आणण्यासाठी काही सोपे उपाय पण आहेत.
हो, काय आहेत ते?
जसं की आपल्या श्वासावर लक्ष द्यायचं. श्वास नेहमी वर्तमानात असतो की नाही?
बरोबर.
मनात जे विचार येतात त्यांना फक्त बघायचं, साक्षी होऊन. कोणतीही गोष्ट घडली तर तिला आहे तशी स्वीकारायची. अगदी छोट्या गोष्टी, समजा ट्रॅफिक लागलं किंवा हवामान बदललं, रोज थोडा वेळ शांत बसून फक्त सजग राहायचा सराव करायचा.
हम्म.
आणि चालताना, जेवताना किंवा साधी भांडी घासताना सुद्धा त्या कामात पूर्णपणे हजर राहायचा प्रयत्न करायचा. ही सगळी साधनं आहेत जागृतीची.
तर एकंदरीत संदेश हाच आहे की स्वातंत्र्य आणि आनंद कुठे बाहेर शोधायचा नाहीये, तो इथेच आहे आत्ता. फक्त आपल्याला थोडं थांबून लक्ष देऊन ते अनुभवायला शिकायचं आहे. भूतकाळ आणि भविष्याच्या हिंदोळ्यावर न झुलता वर्तमानात जगायची कला म्हणजेच आत्ताची शक्ती.